सोन्याच्या पिवळ्या धम्मक हरणाचं रूप घेतलं, रत्नासारखे निळे ठिपके त्याच्यावरती. सीतेनं ते हरिण पाहिलं आणि सीतेनं मागणी केली, प्रभू तेरा वर्षामध्ये इतकं सुंदर सोन्याचं हरिण मी आजपर्यंत पाहिलं नाही, एवढा हरिण मला पकडून आणून द्या. इथे सीता चुकले. महिला मंडळ लक्ष देऊ नये का, ज्येष्ठाला आज्ञा करू नये, कनिष्ठाची अवज्ञा करू नये. नवऱ्याला मागणं चुकीचं नाही, पण नवऱ्याला आज्ञा करणं चुकीचं आहे. सीतेनं आज्ञा केली, तेवढा हरिण आणून द्या. जर असं म्हटलं असतं हे हरिण मला पाहिजे, नवऱ्याकडे मागणं चुकीचं नाही, पण नवरा संकटात असताना त्याला संकटात टाकणं चुकीचं आहे. बाप स्वर्गवासी आहे, एक भाऊ नंदीग्रामला, एक भाऊ सावलीसारखा पाठीमागे फिरतोय. साडी मागणं चुकीचं नाही, पण कपाट भरून साड्या असताना साडी करता भांडण करणं चुकीचं आहे. आमच्या गावात एका बाईनं साड्यांचं कपाट उघडलं. कपाट उघडल्याबरोबर त्या साड्यांच्या घड्या तिच्या अंगावर अशा बदा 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 येऊन पडल्या की ती बाई त्या साड्यांखाली दबून मेली. बरं, वेगवेगळे प्रकार आहे. सकाळी दूध आणायला जायला वेगळी साडी, भाजीपाला आणायला वेगळी साडी, लेकराला शाळेत सोडायला वेगळी साडी, हळदी कुंकवाला वेगळी साडी, मार्केटला शॉपिंगला वेगळी साडी, नवऱ्यासोबत जायला वेगळी साडी. मला सांगा, शृंगार नवऱ्याला आवडण्यासाठी करावा का जगाला आवडण्यासाठी करावा? शृंगार जगाला आवडावा म्हणून, साडी जगाला आवडली पाहिजे म्हणून की नवऱ्याला आवडली पाहिजे म्हणून? हं? नवऱ्याला आवडली म्हणून की जगाला आवडली पाहिजे म्हणून? नवऱ्याला आवडली पाहिजे ना. आत्मचिंतन करायची गरज येते. ज्याच्यासाठी साठी ज्याच्यासाठी साडी नेसायची त्याच्या नशिबात साडीच नाही, तो डायरेक्ट मोठा ड्रेस काय म्हणतात त्याला, तो नॉनस्टॉप. एक वाक्य अधिकारण बोलून जाईल, मी तुमच्या लेकरासारखा आहे. शेतकरी जेव्हा जमिनीमध्ये बी पेरतो तेव्हा ते जमिनीच्या बाहेर पडतं की जमिनीत झाकल्या जातो? बी जोपर्यंत चांगलं झाकलेलं आहे तरच पीक चांगलं येतं. स्त्री या राष्ट्राचं धन आहे आणि स्त्री जेवढी त्या ठिकाणी सौंदर्यानं झाकलेली असेल तेवढी तिच्या पोटी छत्रपती शिवराय किंवा भगतसिंग जन्माला येते.
स्त्रिया राष्ट्राचं धन आहे. शेतकरी जमिनीत बी पेरतो, जे बी जोपर्यंत झाकलेले तोपर्यंतच पीक चांगलं येतं. जर स्त्री आपलं उघडं नागडं असं त्या ठिकाणी अंग प्रदर्शन करायला लागली तर तिच्या पोटी क्रांतीवीर आणि राष्ट्रभक्त जन्माला येतीलच कसे? स्त्री प्रदर्शनाची गोष्ट नाही, स्त्री दर्शनायोग्य आहे. जगाने तुमचं दर्शन करावं असं वाटत असेल तर तुम्ही प्रदर्शन करणं बंद करा. जिथे दर्शन आहे तिथे प्रदर्शन नाही, जिथे प्रदर्शन आहे तिथे दर्शन नाही. तुमचा अधिकार खूप मोठा आहे. तुम्ही रामाला जन्माला घातलं, तुम्ही कृष्णाला जन्माला घातलं, तुम्ही छत्रपती शिवरायांना जन्माला घालणाऱ्या माझ्या आऊसाहेब तुम्हीच. मागणी चुकीची नाहीये, पण आज्ञा केली. आणि दुसरी एक गोष्ट चुकली काय, देवाने विचार केला की सीते योगी यांच्या ध्यानी ध्याताना तुळसी, नखाच्या चुंबडी झाल्या, केसांच्या जटा झाल्या, मी त्यांच्या स्वप्नात गेलो नाही. जे रात्रंदिवस दोन दोन तीन तीन कीर्तन करता, दिवसा कथा रात्री करता करता मी त्यांच्या स्वप्नात सुद्धा जात नाही. आणि मी तुझ्या जवळ असताना तुझं लक्ष सोन्याकडे जात आहे. आशा करावी परमेश्वराची, आशा करू नये इतर जनाची. आशा तू केसन आशा नदी बहे झुंझुना, ऐशी नार बाजंदी की नाही ले गया बघुना. देवाने सांगितलं तुला सोन्याचा हरिण पाहिजे ना, सोन्याचा हरिणच काय, तुला सोन्याच्या गावातच नेऊन बसवतो ना, तिथेच बैस. एक लक्षात ठेवा, आशा परमेश्वराची बाळगा. कारण जीवनात आशा आली की तिची मोठी बहीण निराशा येतेच. जिथे आशा आहे तिथे निराशा आहे. म्हणजे ईश्वरा वाचून कुठे मन अडकवू नका. भगवान के सिवा कहीं भी दिल लगाओगे तो अंत में पछताना ही पडेगा. या जगात सगळ्यात जास्त जर कोणी रडवत असेल तर तुम्ही ज्याला सगळ्यात जास्त जीव लावता तोच. भगवान तुमचा भ्रमनिरास कधीच करणार नाही. देवाने सांगितलं ठीक आहे, तुला हरिणच पाहिजे ना. भगवान हरण पकडण्यासाठी निघाले. लक्ष्मणा सांगितलं, लक्ष्मणा मी परत येईपर्यंत सीतेला एकटी सोडू नको. आणि भगवान निघाले. राम हरणाचा मारीच मामाचा पाठलाग करत निघाले. पाठच्या भावासारखा असणारा लक्ष्मण भगवतीच्या आश्रमामध्ये तसाच उभा राहिला. रामजी निघाले, मारीच थोडं थांबायचा, पुढे चालायचा, राम जवळ जायचे, मारीच पुन्हा पळायचा, पुन्हा भगवान धावायचे, तो पुन्हा पळायचा. तो रामाला बराच लांब घेऊन गेला. देवाच्या लक्षात आला आता हा सापडत नाही. देवानं धनुष्याला बाण लावला, बाण सोडला, बाण मारीचाला लागला, मारीच कोसळला. पण मरताना त्याने हाक मारली, सीते लक्ष्मणा धाव, सीते लक्ष्मणा धाव. सीतेने सांगितलं, भैया लक्ष्मण मेरा दिल बहुत घबरा रहा है, मुझे लगता है कि कोई अनहोनी होने वाली है.
तामहं राम नामा अयोध्याधिपति सुतम एषा मे सुंदरी भार्या सीता जनक नंदिनी. भगवंताची भार्या भगवती जानकी सांगते, भैया लक्ष्मण मेरा बहुत दिल बहुत घबरा रहा है, जाइए लक्ष्मण भैया, इसके पहले कि कोई अनहोनी हो जाइए, आपके भैया मुश्किल में. लक्ष्मण सांगितलं, भाभी मेरे भैया को मुश्किल में डाल सके न आज तक ऐसा कोई पैदा हुआ है न पैदा होगा. ये तो किसी की चाल है, कोई हमें बहका रहा है, ये किसी की चाल है भाभी. नहीं लक्ष्मण, ये चाल नहीं, तुम्हारे भैया मुश्किल में, मैंने सुना है तुम्हारे भैया तुम्हें और मुझे मदद के लिए बुला रही है, भैया जाइए लक्ष्मण, इसके पहले कि कोई अनहोनी हो जाए, जाइए लक्ष्मण भैया. भाभी मैं विवश हूं, मुझे भैया की आज्ञा कि मैं आपको अकेला छोड़कर नहीं जा सकता, जाइए लक्ष्मण जाइए. नहीं भाभी मैं आपको कैसे समझाऊं, मैं आपको अकेला छोड़कर नहीं जा सकता. शेवटी सीता खवळली, लक्ष्मण तो लाइए वह धनुष्य मेरे पास दीजिए, एक क्षत्राणी को अपने सुहाग की रक्षा करना भली भांति आती है, आप बैठे रहिए अपने भैया की आज्ञा का पालन करते हुए और मैं जाती हूं अपने सुहाग की रक्षा करने के लिए, बैठिए आप यहाँ. लक्ष्मण सांगितलं, भाभी मैं आपको कैसे समझाऊं, आप समझने की कोशिश क्यों नहीं करती, मैं आपको अकेला छोड़कर नहीं जा सकता. बरंच समजवलं पण सीता ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. शेवटी सीतेने सांगितलं, ठीक है, अब मुझे पता चला कि आप क्यों नहीं जाते. लक्ष्मण ये तो मेरी गलतफहमी थी, ये तो मेरा वहम था कि आप भैया और भाभी की सेवा करने हेतु इस वनवास में आए हैं, मगर नहीं लक्ष्मण, आपको तो मेरी सुंदरता ने, मेरी खूबसूरती ने आपको दीवाना कर दिया था. आपको ये लगता था कि जंगल में ऐसी कोई अनहोनी हो जाए कि भैया राम का कुछ भला बुरा हो जाए और सीता हमेशा के लिए तुम्हें मिल जाए. लक्ष्मणानं कानावरती हात ठेवले आणि सांगितलं, भाभी कैसी बात कह दी आपने आज. भाभी जब भी हमने आपकी तरफ नजर उठा के देखा है तो अपनी माँ सुमित्रा माँ का चेहरा ही आपके चेहरे में हमने पाया है. मैंने जब भी नजर उठाई तो आपके चरणों के पायलों के मैंने दर्शन किए हैं. मैं जब भी आपकी तरफ देखता था तो मुझे आपके चेहरे में मेरी माँ सुमित्रा मैया नजर आती थी, और आप आज आपने इतनी बड़ी बात कह दी भैया भाभी. आज तो भैया का मुझ पर क्रोध हुआ तो भी मैं ये हम नहीं रोकूंगा, मैं तो जा रहा हूं भाभी, लेकिन मेरी भाभी माँ मुझ पे एक एहसान करना, जब तक मैं और भैया लौट कर ना आऊं आप इस लक्ष्मण रेषा को लंघ कर उस पार मत जाना. लक्ष्मण निघाले. लक्ष्मणानं धनुष्याने एक लक्ष्मण रेषा ओढली, बाणानं रेषा मारा तिथे. लक्ष्मणा अशी रेषा मारा, हॅलो अशी रेष मारा बाणानं, बाणानं अशी रेष ओढ, हा अशी ओढ सरळ त्या दोरीला धरून बरोबर. वा वा. जा हा, लक्ष्मण लय गोडे. राम गेले मारीचाचा पाठलाग करत, रामाच्या मागोमाग लक्ष्मण गेले. राम गेले, लक्ष्मण गेले. रावणानं पाहिलं, रावणानं रूप बदलवलं, रावण साधूच्या रूपात आला. रावणानं साधूचं रूप घेतलं, रावण दंडकारण्यात आला. रावण येतोय. ओम भगवती भिक्षां देहि, ओम भगवती भिक्षां देहि. रावण सीतेच्या पर्णकुटीच्या समोर येऊन उभा राहिला. तिथे थांबा, समोर, इथे समोर येऊन उभे राहा, बस. देवी, हम बहुत दूर से आए, हम तपस्वी हिमालय से तपस्या करके आ रहे हैं, बहुत जोर से भूख लगी है माँ, कुछ घर में होगा तो हमें खाने के लिए दो. देखिए महाराज, इस वक्त मेरे पति और मेरे देवर इस वक्त घर में मौजूद नहीं है. देखो देवी, ये अतिथि का गृहस्थास्त्र धर्म का ये नियम है कि कोई अतिथि दरवाजे पे आ जाए तो उसे विमुख नहीं भेजा करते. मैं भूख के मारे बेहाल हो चुका हूं, लाइए देवी, कुछ तो होगा घर में, मुझे बहुत जोर से कड़ी भूख लगी है. बाबा, मैंने कहा ना, मेरे पति और मेरे देवर इस वक्त घर में नहीं है, तू समझती क्यों नहीं? रावणानं लक्ष्मण रेषा ओलांडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यातून आगीचे लोट बाहेर उठायचे. रावण थांबला. चटई मागे ओढते. रावणाने लक्ष्मण रेषा ओलांडण्याचा प्रयत्न केला, पण पुन्हा पुन्हा आगीचे लोट उठायचे. रावण घाबरला. रावण प्रयत्न करतो की सीता कशी येईल. रावण नाना प्रकारचे नाटक करू लागला. मी उपवासी, मी भुकेला आहे, गडबडात लोडायचा. शेवटी त्याने धमकी दिली, अगर आज तूने मुझे कुछ नहीं दिया तो मैं तुम्हारे पति, तुम्हारे देवर को मैं जलाकर भस्म कर दूंगा, मैं तपस्वी साधु हूं. सीता घाबरली, सीता उठले. रावणाच्या झोळीमध्ये काहीतरी टाकण्याकरता सीता गेली. सीतेनं रावणाच्या झोळीमध्ये, याचक बनवून आलेल्या रावणाच्या झोळीमध्ये दान टाकलेलं आहे. लक्ष्मण रेषा ओलांडली, रावणानं सीता उचलली, खांद्यावर टाकली, रावण पळाला.
एवढ्या झडपनं तर ओरिजिनल रावणानं बी सीता उचलली नसते. वा वा, सुंदर, खूप सुंदर, धन्यवाद. पुढचे काही दोन तीन वाक्य बोलतोय ते तुमच्या करताय, लक्ष देऊन ऐका. बोल नका, ए शांत बसा, रावणाला बोलू पुन्हा. सीता रावणाच्या बापाला सापडली नसते, फक्त रावण साधूच्या रूपात आला आणि सीता फसले. आपल्याला ओळखता आलं पाहिजे, साधूचे का साधूच्या वेशामध्ये रावण आहे. असे बरेच रावण उघडे पडलेत सध्या. आपल्याला ओळखता आलं पाहिजे. महिला भावनिक असतात, सगळ्यात लवकर बळी जातो तुमचा. तुम्ही भावनिक असतात, सेन्सिटिव्ह आहे. रावण साधूच्या रूपात आला. आणि एक लक्षात ठेवा, रावणाच्या बापाला सीता भेटली नसती. दुसरं कारण सांगतो, सीतेनं घराची लक्ष्मण रेषा ओलांडली. सीतेनं घराची लक्ष्मण रेषा ओलांडली. ज्या ज्या वेळेस स्त्रियांनी, मुलींनी आधुनिकतेच्या नावाखाली, मॉडर्नतेच्या नावाखाली, स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या नावाखाली, करिअरच्या नावाखाली, शिक्षणाच्या नावाखाली आपल्या घराचा, आपल्या मायबापाचा उंबरठा म्हणजे लक्ष्मण रेषा ओलांडली, त्या त्यावेळेस त्यांना पुढे रावणच भेटला, राम सापडलाच नाही. रावणाने सीता पळवली, पण त्या सीतेला रावणाच्या ताब्यातून सोडवण्याकरता मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम होते. सध्या राम कुठेच दिसत नाही, रावण मात्र गल्ली बोळात हिंडांना दिसतायत. कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहाँ जाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से.
कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो कहाँ जाऊं, अब घर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं, इतने राम कहाँ से लाऊं.
कलयुग बैठा मार कुंडले, जाओ तो मैं कहाँ जाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहाँ से लाऊं।
हम कहाँ से लाऊं, इतने राम कहाँ से लाऊं।
मर्यादा पुरुषोत्तम राम कुठे दिसत नाही, रावण मात्र गल्ली बोळात हिंडताना दिसतंय. म्हणून जरा सावध. रावणानं सीता पळवली, लक्ष्मण भगवंताच्या जवळ गेले. देवाने सांगितलं, लक्ष्मणा अरे तू तिला एकटीला सोडून आला कशाला? दादा वहिनी अशी बोलली की माझा नाईलाज झाला. दोघं भाऊ आले पर्णकुटी सीतेला शोधताय, अरुणा वरुणाच्या संगमावर पंचवटी पंच पर्णवटी सगळीकडे त्या ठिकाणी शोधतायत. लक्ष्मण सीता छोडन आते, जनक दुलारी को नहीं गवाते, बन बनाये बिगड़े काम, पतित पावन सीताराम.
जय रघुनंदन जय घनश्याम, पतित पावन सीताराम.
देव लक्ष्मणाला सांगताय तो सीतेला सोडून कशाला आला? झाडा झुडपांना, दगड गोट्यांना, खाच खडक्यांना सगळीकडे भगवान विचारताय. सुनरी मैना सुनरी तोता,
सुनरी मैना सुनरी तोता,
मैं भी पंखों वाला होता,
मैं भी पंखों वाला होता,
उड़ उड़त मैं जाता तमाम, पतित पावन सीताराम.
ओ जय रघुनंदन जय घनश्याम, पतित पावन सीताराम.
श्यामा हिरनी तुम बतलाओ,
श्यामा हिरणी तुम बतलाओ,
जनक दुलारी से मुझे मिलाओ.
जनक.